नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग ऐसा शरीराचिया क्लेशा भेणे कर्मे विरेशा सांडितो परियेसा राजसू त्यागू. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 192. या ओवीमध्ये ज्ञानेश्वरांनी राजस त्यागाचं वर्णन केलं आहे. तामस त्याग कसा असतो हे आधी सांगून झालं. आता श्रीकृष्ण राजस त्यागाकडे वळले आहेत. कर्म दुःखरूप आहे आणि म्हणून त्याचा क्लेश होईल या भीतीनं जो त्याग केला जातो तो राजस त्याग होय. या मार्गानं जाणाऱ्या माणसाला त्यागाचं फळ मुळीच मिळत नाही, असं गीतेच्या 18व्या अध्यायातील 8व्या श्लोकात सांगितलेलं आहे. त्या श्लोकाचा भावार्थ देताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. भगवंत म्हणतात, अर्जुना, राजस त्याग करणारा माणूस कसा असतो म्हणून सांगू? आपला धर्म काय आहे हे त्याला माहीत असतं. आपलं कर्तव्य सुद्धा त्याला उमजतं. पण कर्माचं आचरण करताना जो त्रास होतो त्या त्रासाला तो कंटाळतो. कर्माचा आरंभ तसा कष्टदायक असतो. पुढे आपण कर्म करीत गेलो तरच ते सोपं होत जातं. प्रवासामध्ये शिदोरीचं गाठोडं सुरुवातीला जड वाटतं, पण पुढे ते हलकं होत जातं. कडुलिंब प्रथम जिभेला कडू लागतो, पुढे त्याची चव अंगवळणी पडते. शेवंती सुवासिक फुलांच्या दृष्टीने उत्तम, पण तिलाही काटेरी फांद्यांची अडचण आहेच. भोजन सुखाचं खरं, पण त्याच्या आधी स्वयंपाकाची दगदग आहेच. कर्तव्याची गोष्टही अशीच असते. कर्म करायला हवं असं शास्त्र सांगतं, पण त्यातले क्लेश पाहून माणूस हाती घेतलेलं कर्म मध्येच टाकतो. तो मनाशी म्हणतो, मोठ्या भाग्यानं मला हा नरदेह लाभला आहे, तेव्हा नित्यकर्म करून देह शिणवा कशासाठी? कर्म टाकून द्यावं आणि सहज मिळालेले भोग लुटावेत हेच खरं. असा हा जो कर्माचा त्याग, त्याला राजस त्याग म्हणावं. हा सुद्धा त्याग खरा, पण त्यामुळे त्यागाचं फळ मिळत नाही. अर्जुना, दूध उतू गेलं तर ती काही होमाची आहुती म्हणता येत नाही. तसा हा राजस त्याग मोक्षाचं फळ देत नाही.